उन्हाळी सुट्टीच्या कालावधीत लग्नसराई, पर्यटन, देवदर्शन या निमित्तानं एस टीला मोठा प्रवासी वर्ग लाभतो. या पार्श्वभूमीवर गर्दीचा हंगाम कॅश करण्यासाठी एस टी महामंडळ सज्ज झालंय. दहा एप्रिल ते पंधरा जून या कालावधीसाठी एस टीनं एक हजार अठ्ठ्याऐंशी जादा गाड्या सोडण्याचं नियोजन केलंय. त्यामध्ये सर्वाधिक गाड्या रत्नागिरी आणि सोलापूर विभागात सोडल्या जाणार आहेत. दहा एप्रिल ते पंधरा जून या गर्दीच्या कालावधीत वाढणारी प्रवासी संख्या लक्षात घेऊन एस टी प्रशासनानं एक हजार अठ्ठ्याऐंशी अतिरिक्त गाड्या सोडण्याचं नियोजन केलंय. या बसेस दररोज पाच लाख सदुसष्ट हजार पाचशे चोवीस किलोमीटर प्रवास करतील. उन्हाळ्यात सुट्टीचा हंगाम असतो. या काळात लग्न समारंभ, पर्यटन आणि देवदर्शनासाठी माफक दरात प्रवास करण्याकरता ग्रामीण आणि शहरी भागात एस टीचा पर्याय योग्य ठरतो. त्यामुळे सुट्टीच्या हंगामात प्रवाशांची संख्या वाढते. ही बाब लक्षात घेऊन एस टी प्रशासनानं यंदा अतिरिक्त गाड्या सोडण्याचा निर्णय घेतलाय. त्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे शहाऐंशी जादा गाड्या रत्नागिरी आणि सोलापूर विभागात, तर त्रेसष्ट अतिरिक्त गाड्या पुणे विभागातून धावणार आहेत. विविध सवलतींच्या योजनांद्वारे घसघशीत उत्पन्न मिळवलेल्या एस टी महामंडळानं आता गर्दीचा हंगाम कॅश करण्यासाठी जय्यत तयारी केली आहे.